अयोध्या येथील प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा समारोह याचा आनंद उत्सव देशासह विदेशातील श्रीराम भक्त साजरा करीत आहे. अशा या उत्सवात Chandur Bazar शहरासह ग्रामीण क्षेत्रातही मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात Chandur Bazar येथील श्रीराम मंदिर तर्फे शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. राम मंदिरातील प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचे विश्वस्तांकडून अभिषेक सह पूजन करण्यात आले. तदनंतर सुंदरकांड पठण पश्चात कारसेवकांनी प्रभू श्रीरामाची आरती करून उपस्थित श्री भक्तांना प्रसाद वितरण करण्यात आले. यावेळी कारसेवक रवींद्र सूर्यवंशी, विनोद पवार, जगदीश सूर्यवंशी, राजू वानखडे, किशोर मेटे, रतन वाटकर, राहुल पवार, चक्रधर गुलक्षे देशमुख आदी कारसेवकांचा सन्मान सत्कार करण्यात आला. रसिकपूर येथील प्रसिद्ध हनुमान मंदिराच्या वतीने भक्तांना अकराशे किलो बुंदीचे वितरण. Chandur Bazar येथील प्रसिद्ध हनुमान मंदिर रसिकपूर येथे ही अयोध्या येथील प्रभू श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठा उत्सव निमित्त हनुमान मंदिर रसिकपूर येथे मूर्ती अभिषेक पूजन आरतीसह सामूहिक सुंदरकांड पठणसह मंदिरात तयार करण्यात आलेले अकराशे किलो प्रसादाचे भक्तांना प्रसाद वितरण करण्यात आले.
आजचा हा अत्यंत ऐतिहासिक क्षण आहे की ज्या दिवशी प्रभू रामचंद्र भव्य अशा राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा त्यांची होते आहे. आपल्या सर्वांसाठी अत्यंत हा भाग्याचा क्षण आहे की याची देही याची डोळा हा क्ष क्षण आपण अभ अनुभवतो आहे. ज्या मंदिरासाठी पाचशे वर्ष संघर्ष झाला, चार लाख रामभक्तांनी आपले बलिदान दिले, त्या बलिदानाला खरी श्रद्धांजली आज निर्मा होते आहे. त्यानिमित्तानं संपूर्ण देशामध्ये, देशाच्या बाहेरसुद्धा या राम मंदिराचा जल्लोष, एक प्रकारे रामराज्याची प्रतिष्ठा पाया या ठिकाणी रचला जात आहे. यानंतरही आपल्याला माहिती आहे की मथुरेतला श्रीकृष्ण आहे, काशी विश्वनाथ आहे, यालाही आपल्याला तावडीतून मुक्त करायचं आहे. त्यासाठी सर्वांनी एक व्हायचं आहे. एक होऊन यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. त्याची सुरुवात, त्याची पायाभरणी आज या ठिकाणी झालेली आहे.
घनश्याम पाणीवाले, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.